निर्मला सीतारमण यांनी देशाचं आर्थिक बजेट सादर केलं आणि अपेक्षेप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी त्यावर टीका करायला सुरुवात केली. लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण ही उद्धव ठाकरे यांची गोची आहे आणि हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. उद्धव ठाकरे यांचा आरोप असा आहे की केवळ सत्तेच्या लाचारीसाठी आणि सरकार टिकावं यासाठी आंध्र प्रदेश आणि बिहारला भरपूर काही देण्यात आलं, ह्या दोन राज्यांवर सवलतींचा पाऊस पाडण्यात आला, मात्र महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्यात आलेली आहे. असं अजिबात काहीही झालेलं नाहीये मित्रांनो. महाराष्ट्राला सुद्धा महाराष्ट्राच्या हक्काचं, महाराष्ट्राच्या वाट्याचं सगळं काही मिळालेलं आहे आणि ते जाणून घेण्यासाठी DEVENDRA FADANVIS यांनी घेतलेली पत्रकार परिषद एकदा बघा. खरं तर ही पत्रकार परिषद उद्धव ठाकरे यांनी बघायला पाहिजे, म्हणजे त्यांना थोडंफार तरी बजेटमधलं काहीतरी कळेल हो. कारण एका जाहीर कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वतःच सांगितलं होतं ना, मला बजेटमधलं घंटा काही कळत नाही म्हणून. मग बजेटवर बोलतात कशामुळे ही माणसं? बरं, आजचा मुद्दा उद्धव ठाकरे आणि बजेट हा नाहीये, तर उद्धव ठाकरे कसे कफल्लक आहेत आणि त्यांचा गरगडी संजय राऊत कसा कंगाल आहे हे सांगण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ प्रपंच आहे. तेव्हा मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया उद्धव ठाकरे कसे कफल्लक आहेत आणि संजय राऊत कसे कंगाल आहेत हे जाणून घेण्यासाठी. संजय राऊत यांना एक अत्यंत घाणेरडी सवय आहे, ती म्हणजे अत्यंत निकृष्ट दर्जाचा माल फुकायचा, म्हणजेच गांजा ओढायचा आणि हग्रलेख लिहायला बसायचं. मग संजय राऊत आपल्या मेंदूत जमा झालेली विष्ठा लेखणीद्वारे कागदावर उतरवतात आणि मग तो हग्रलेख चोमना या वृत्तपत्रामध्ये छापून येतो. असाच एक हग्रलेख संजय राऊत यांनी लिहिला, ज्यामध्ये त्यांनी असा दावा केला होता की SHIVSENA शिंदे गटाचे माजी खासदार राहुल शेवाळे यांचं पाकिस्तानातल्या कराचीमध्ये एक हॉटेल आहे आणि ते इथे बसून म्हणजे मुंबईमध्ये भारतात बसून पाकिस्तानात असलेल्या कराचीमधलं त्यांचं हॉटेल चालवतात. गांजा पिल्याशिवाय डोक्यामध्ये अशा कल्पना येणं शक्यच नाही. बरं, हग्रलेख लिहून संजय राऊत थांबले का? तर नाही. संजय राऊत पत्रकार परिषद घेऊन ही गोष्ट वारंवार बोलायला लागले. राहुल शेवाळे यांचं पाकिस्तानातल्या कराचीमध्ये हॉटेल आहे की नाही याचे पुरावे मात्र त्यांनी अजिबातच काहीच दिले नाही. संजय राऊत ज्या चोमना वृत्तपत्राचे संपादक आहेत त्या वृत्तपत्राचे मालक आणि मुख्य संपादक हे उद्धव ठाकरे आहेत. राहुल शेवाळे यांनी आपल्या विरोधामध्ये चोमना या वृत्तपत्रातून हग्रलेखातून जे खोटं पसरवण्यात आलेलं आहे त्या विरोधामध्ये कोर्टामध्ये धाव घेतली आणि कोर्टामध्ये यावर खटला सुरू झाला. कोर्टाने उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या दोघांनाही प्रत्येकी दोन दोन हजार रुपयांचा दंड ठोठावला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्धव ठाकरेंकडे इतका अमाप पैसा आहे, संजय राऊतने सुद्धा पत्राचाळ सारखे घोटाळे करून अमाप पैसा कमवलेला असताना कोर्टाने यांना फक्त दोनच हजारांचा दंड का दिला असेल बरं? त्याचं कारण असं आहे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उद्धव ठाकरे जे भाषण देत सुटलेले होते की माझ्या हातामध्ये काही नाही, तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे काही नाही, हे जे ओरडून ओरडून उद्धव ठाकरे बोलत होते त्याचा कदाचित न्यायाधीशांवर परिणाम झाला असावा आणि न्यायाधीशांना खरंच असं वाटलं असावं की उद्धव ठाकरे हे कफल्लक आहेत, भिकारी आहेत, यांना जर जास्तीचा दंड ठोठावला तर कदाचित हे वेडेपिसे सुद्धा होऊ शकतात, यांना ह्यांच्या लायकीप्रमाणे दोन हजार रुपये असा दंड ठोठावला पाहिजे आणि कदाचित म्हणूनच संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना दोन हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. मात्र हा दंड कोर्टात भरण्यासाठी सुद्धा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी कोर्टाकडून दोन दिवसांचा वेळ मागून घेतलेला आहे. कोर्टामध्ये भरण्यासाठी यांच्याकडे दोन हजार रुपये सुद्धा नाहीत का? याचाच अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे कफल्लक आहेत आणि संजय राऊत हे कंगाल आहेत. कोर्टामध्ये भरण्यासाठी दोन हजार रुपये सुद्धा या दोघांकडे अजिबातच नाहीयेत. तेव्हा तमाम वडापाव सैनिकांना आमची विनंती आहे की आता तुम्हीच लोकवर्गणी सुरू करा रे बाबा हो, कारण तुमच्या या मालकांकडे दोन हजार रुपये सुद्धा नाहीयेत. तेव्हा एक काम करा, दोन हजार वडापाव सैनिक एकत्र या आणि प्रत्येकी दोन दोन रुपये जमा करायला सुरुवात करा किंवा चार हजार वडापाव सैनिक एकत्र या आणि एक एक रुपया जमा करायला सुरुवात करा. मातोश्रीच्या बाहेर एक भलं मोठं भांडं ठेवा आणि त्या भांड्यामध्ये एक एक रुपये टाकायला सुरुवात करा. आता तुम्ही म्हणाल की मग आदित्य ठाकरेंकडून मदत घेणार आहोत, चार हजार रुपये नाहीत का आदित्य ठाकरेंकडे? असं कसं होऊ शकतं यार? आदित्य ठाकरेंकडे मदत मागणं हे उद्धव ठाकरेंसाठी किती शर्मेची गोष्ट आहे. ते असं अजिबात करणार नाही मित्रांनो, तुम्हालाच आता काहीतरी करावं लागणार आहे. एक वेळचा वडापाव खाऊ नका ना यार, काय फरक पडतो? त्याच वडापावचे पैसे मातोश्री बाहेर ठेवलेल्या भांड्यामध्ये नेऊन टाका ना, तेवढाच हातभार वाढेल. हे बघा, उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत स्वतःच्या तोंडाने तुम्हाला सांगणार नाहीत की लोकवर्गणी गोळा करा म्हणून, मात्र तुम्ही थोडी जबाबदारी घेऊ शकता ना यार. तुम्हाला कळलं पाहिजे हे लोक किती अडचणीत आलेले आहेत आणि जर आपले मालक अडचणीत आलेले असतील तर त्यांच्या मदतीला धावून जाणं हे तुमचं कर्तव्य नाहीये का मित्रांनो? तेव्हा चला निघा बरं आता पटकन, कोणीतरी एक मोठं पातेलं घ्या किंवा भगोनं घ्या, भांडं घ्या आणि ते मातोश्रीच्या बाहेर नेऊन ठेवा आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वडापाव सैनिकाने त्याला जितके जमतील तितके पैसे त्या भगोन्यामध्ये टाकायला सुरुवात करा. बघा, किमान पाच सहा तासामध्ये चार हजार रुपये जमणं अत्यंत गरजेचं आहे. हा तुमच्या मालकांच्या इभ्रतीचा प्रश्न आहे, सोबतच तुमच्या देखील इभ्रतीचा प्रश्न आहे. तेव्हा पटकन लोकवर्गणी सुरू करा. जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील त्यांना ही कल्पना कशी वाटते की मातोश्रीच्या बाहेर, त्या गेटच्या बाहेर एक मोठं भगोनं ठेवायचं आणि जे कोर्टामध्ये चार हजार रुपये भरायचे आहेत ते चार हजार रुपये लोकवर्गणीतून जमा करायचे, म्हणजे समोर ठेवलेल्या त्या भगोन्यामध्ये ज्याला जितके जमतील तितके पैसे त्याने टाकत जावे. पण आमची विनंती अशी आहे की कृपया एक रुपयापेक्षा जास्त टाकू नका. एक रुपया टाकल्यानंतर त्याचा जो खण आवाज होईल ना तो ऐकायला खूप मजा येईल मित्रांनो. मित्रांनो, खरंच जर असं घडलं आणि मातोश्री बाहेर ठेवलेल्या भगोन्यामध्ये एक एक रुपया टाकायला लोक जमा व्हायला लागले तर किती तासामध्ये चार हजार रुपये जे दंड म्हणून कोर्टामध्ये भरायचे आहेत ते जमा होण्यासाठी किती वेळ लागेल, यावर तुमचा काय अंदाज आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं वागणंच असं आहे की ते स्वतःच स्वतःची नेहमी फजिती करून घेतात. आता हेच बघा ना, जर चुपचाप हे गेले असते आणि कोर्टामध्ये जर यांनी चार हजार रुपये भरून टाकले असते, म्हणजे उद्धव ठाकरे यांचे दोन हजार आणि संजय राऊतांचे दोन हजार, तर एवढी नाचक्की झालीच नसती ना हो. लोक चर्चा करतात की तुमच्याकडे दोन हजार रुपये नाहीत का कोर्टामध्ये भरण्यासाठीच आहे, ते दोन हजार रुपये भरण्यासाठी तुम्हाला कोर्टाकडून दोन दिवसांचा वेळ का मागून घ्यावा लागतो? बरं ठीक आहे, तुम्ही कोर्टाकडून दोन दिवसांचा वेळ मागून घेतला, कशासाठी? तर तुम्हाला जे कोर्टामध्ये दोन हजार रुपये भरायचे आहेत दंड म्हणून, ते भरण्यासाठी तुम्हाला दोन दिवसांचा वेळ लागतोय. पण मित्रांनो, एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की ह्या दोन दिवसामध्ये हे दोघे मिळून दोन दोन हजार रुपये कसे कमवणार आहेत? हे कुठे नोकरीला जाणार आहेत का? किंवा मग दादर स्टेशन किंवा व्हीटी स्टेशनवर हमाली करणार आहेत का? यांनी जर दोन हजार रुपये भरण्यासाठी कोर्टाकडून वेळ मागून घेतलेला आहे तर यांनी हे सुद्धा सांगायला पाहिजे ना की हे दोन हजार रुपये जेव्हा हे कोर्टामध्ये भरणार आहेत तर ते कुठून कमवून आणलेले असतील आणि कोणत्या पद्धतीने कमवलेले आहेत, हे पण सांगणं यांचं काम आहे ना बॉस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोर्टाकडून दोन दिवसांचा वेळ जो उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी मागून घेतलेला आहे दोन हजार रुपये दंड म्हणून भरण्यासाठी, तो नेमका कशासाठी असेल? असं काय काम करणार आहेत हे दोघं जण दोन दिवसामध्ये की यांना दोन दोन हजार रुपये कमवता येतील? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर बिनधास्तपणे बोलायला सुरुवात करा. उद्धव ठाकरे कफल्लक आहेत, संजय राऊत कंगाल आहेत, असं जर तुमचंही मत असेल तर कमेंटमध्ये क ठा क रा असं लिहायला अजिबात विसरू नका. क ठा क रा म्हणजे कफल्लक ठाकरे कंगाल राऊत, क ठा क रा अशी कमेंट करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला सुद्धा क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही आपल्याच महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचा खोटारडेपणाचा बुरखा टाराटारा फाडण्याची मोहीम हातात घेतलेली आहे. या मोहिमेला यश यावं यासाठी तुमचा पाठिंबा, तुमचं सहकार्य आणि तुमची मदत मिळणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आमच्या व्हिडिओजला शेअर केल्यामुळे या जनजागृती मोहिमेला चालना मिळणार आहे आणि ही मोठी होणार आहे, तेव्हा कृपा करून आमच्या व्हिडिओजला शेअर करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.